गुरुदेव डेअरी बोला अनुभवाचे. आधी केले मग सांगितले. आज 1 जानेवारी 2025, नवीन वर्ष. नवीन वर्षाचा हा सूर्य बघतोय मी. नवीन वर्षाचा सूर्य उगवलेला आहे, तुम्ही पण बघू शकताय. हा सूर्य उदय झालेला आहे नवीन वर्षाचा, 1 जानेवारी 25. 24 संपलं. अनेक भले बुरे अनुभव येऊन गेले. पशुपालकासाठी 24 साल तसं म्हणावं तर वाईटच गेलं. पण आपण शेतकरी आहे, हिंमत हारत नाही, कुठल्याही संकटाला तोंड देतो आणि सगळी संकटं झेलतो आणि असेच असेल त्या परिस्थितीत जगतो. आपल्याला कुणी लुबाडते, दुधाच्या मापात लुबाडते, दुधाच्या फॅटमध्ये लुबाडते. भाजीपाला पाठवून द्या 100 किलो, तू 95 किलो येतो. 120 विकणार तरी 100चीच पट्टी येते. सोयाबीनमध्ये कडता मारला जातो, एक टोपलोभर फसकी मारली जाते. अनेक कारणानं माथाडी कामगार एक पोतं नुसतं ट्रॅक्टरमधून किंवा तुमच्या गाडीतून वडाला 15 रुपये घेतात. फक्त शेतकरी हा संघटित नाही, त्याच्यामुळं तो दुबळा झालेला आहे. कष्ट आहे. माझ्या नवीन वर्षाच्या सर्वांना माझ्या हार्दिक शुभेच्छा आहेत. उमेदीने जगा, उमेदीने करा. आपल्या परभणीच्या ग्रुपवर 100 लिटर गाय म्हशीचं दूध होऊ शकतं अशी एक पोस्ट होती. त्याच्याबद्दल जराच वादविवादच झाले होतंय, एकाला झाले. सचिन तेंडुलकर किती? एक. क्रिकेट जगतामध्ये सचिन तेंडुलकर एकच. अमिताभ बच्चन फिल्म इंडस्ट्रीमध्ये किती? एकच. माझी एक भाची आहे, रोहिणी भाजी भाकरे, पहिल्याच ट्रायलमध्ये IAS झाली. तिचं बघून हजारो पोरी UPSCला बसल्या, सगळ्या फेल झाल्या, लग्न करून तिसऱ्या वर्षी लग्न करून गेला. माझं बोलायचा उद्देश लक्षात घ्या. एक सावंत सराची डेअरी 100 रुपये लिटर मिळतं आहे. कुणाला तर व्हायचं असेल तर व्हा, होणे अवघड नाही, पण एखादं होऊ शकतो. 99चं काय? जे सामान्य शेतकरी आहेत, ज्याचा कुठंच कोणी वाली नाही, त्याचं काय? त्या पशुपालकाचं काय? त्या दूध उत्पादकाचं काय? एकाबद्दल मी बोलणारच नाही. जे महाग आहेत, अनेक विद्यार्थी MPSC UPSCला भरतात आणि आत्महत्या करतात, बसत नाहीत. लाखो बसतात, 100 शेकड्याने नीट निवडून निवड होती. तसं दूध इंडस्ट्री आहे, प्रत्येक धंद्यात कॉम्पिटिशन आहे. त्याने जमवलं.
सगळ्याला शक्यच नाही. मग ह्या बाकी शेतकऱ्यांना काय मरायचं का? नाही, जगायचं, स्वाभिमानानं जगायचं, स्वाभिमानानं करायचं. त्याच्यासाठी मी आहे. माझं जे धोरण किंवा माझं जे कन्सेप्ट आहे, माझं जे काय शिकवण आहे ती त्या सामान्य शेतकऱ्याची, सामान्य दूध उत्पादकासाठी आहे. तर फक्त आधी केले मग सांगितले, मी करतोय आणि मगच तुम्हाला सांगतोय. मी यातून गेलेलो आहे, प्रक्रियेतून गेलो, सगळ्यातून गेलो. आज 71 वय चालू आहे, सगळ्यातून गेलो आहे, उरलं उपकारापुरता. मग आपलं जे अर्थशास्त्र आहे ते कुठं फिरतं आहे? फक्त आहे ना फक्त आपल्या खर्चाभोवती फिरते. शेतकऱ्यानं खर्च कमी करा, दूध उत्पादकानं खर्च कमी करा. कसं शक्य आहे? नक्कीच शक्य आहे. वैरण, चांगली वैरण, वैरणीचा नवीन फॉर्म्युला मी तुम्हाला सांगतोय. 3 एक्के आहेत ह्या वैरणीमध्ये. एक मेगास्वीट ज्वारी ॲडव्हान्टा कंपनीची एक काय, किलोवर एक काय, पुन्हा काय सुपर नेपियर. ते अमेरिकन 4G 5Gच्या मागं लागू नका, मका क्रॉसच्या मागं लागू नका, ते उगवत नाही, येत नाही, मर त्याला जास्त आहे आणि उत्पादन कमी आहे. सुपर नेपियर जे आहे ते मऊ पानाचं हे आहे, हे मऊ पानाचं सुपर नेपियर. हे बघा, हे केलं आहे, हे सुपर नेपियर, बरोबर आहे. हे बघा, हे 40 दिवसाचं माझ्या डोक्यावर आलं. मग असलं मी 5 एकर करतोय, केलं आहे, 3 एकर झालं, अजून 2 एकर लावतोय. सुपर नेपियर ह्या सगळ्यात स्वस्त आणि चांगला पर्याय आहे. ह्याची वैरण 30 टन निघते 60व्या दिवशी, 50 पैसे किलो पडतं आहे आपल्याला ते. झाला खर्च कमी. 10 किलो सुपर नेपियर. पुन्हा पुढं ॲडव्हान्टा कंपनीचं हे बघा, मेगा शीट आहे का? मेगा शीट हे बघा, एक प्लॉट मेगा शीटचा आहे. आधी केले मग सांगितले, करा, अनुभव घ्या. हे मेगा शीट आहे, ह्याचं करायचं मुरघास. आज दशरथ गवत वर पेरलं आहे, अजून उगवलं नाही, दाखवतो, पण तुम्हाला पुन्हा बघायला मिळेल. मग वैरण 10 किलो सुपर नेपियर, 5 किलो मुरघास. हे बघा, हे सुंदर प्लॉट आला. 5 किलो मुरघास, 10 किलो सुपर नेपियर, बरोबर आहे. 5 किलो दशरथ गवत, द्विदल वैरण. अतिशय चांगल्या पद्धतीचे आपले वैरणीचे नियोजन केलं. पशुखाद्य नगण्य, प्रोटीन मिळेल, फॉस्फरस मिळेल. हे बघा, हे महिन्याचं आहे, हे 30 दिवसाचं आहे.
हे मेगा शूट आहे 30 दिवसाचं. हे बघा, माझ्या खांद्याला लागतंय. 30च दिवस झाले याला. हो का, सुंदर आलं आहे, येत आहे, करावं लागतंय. वैरणी सक्सेस, दूध धंदा सक्सेस. वैरण फेल, दूध धंदा फेल. तुम्ही दूध गाई सांभाळू नका, वैरण सांभाळा. हे बघा, हे ही नेपियर 40 दिवसाचं आहे, झाला 20 दिवसात टाकायला येते, 60व्या दिवशी. वैरण फेल, दूध धंदा फेल. वैरण सांभाळा, गाय सांभाळू नका. 10 किलो नेपियर केवढेच आहे, धरू 10 रुपये. 10 किलो 5 किलो मुरघास 2 रुपयानं, 1.5 रुपये उत्पादन आणि 50च पैसे मुरघास करायला लागतो. माझ्याकडे युनिट आहे, मी करून दाखवतो, मी करतोय, माझ्याकडे आहे स्वतःचं युनिट आहे. 2 रुपयाने मुरघास पडतोय आणि 7 रुपयाने लोक घेत आहेत, वेड्यासारखे घेत आहेत. नका घेऊ, परवडणार नाही. मग हे 10 रुपये, हे 10 रुपये, 20 रुपये. आणि तुमचं यशवंत गवत, आपलं यशवंत नाही, हे दशरथ गवत, ते 5 किलो, ते 5 रुपयाचं. किती झालं? 25 रुपये. बरोबर आहे. 25 आणि 25 दोन वेळचं 50 रुपयामध्ये तुमची जर गाय जगत असेल, मका करायचं नाही, 5G bullet करायचं नाही, अमेरिकन क्रॉस करायचं नाही, काय करू नका, काय अनुभव जाऊ नका, मातीत जाऊ नका. सुंदर अनुभव आहे, समोर आहे, हे बघा. मग नव्या दिवसाची नवी संकल्प, 3 एके नेपियर, ॲडव्हान्टाज मेगास्वीट मुरघासासाठी आणि दशरथ याची वैरण टाकली, 50 रुपयामध्ये तुमची गाय जगल, दररोज 50 रुपये. आणि मग पशुखाद्य नगण्य, गहू भुसा, हरभरा काळणा, साळीची तांब, थोडंसं घरचा मका भरडा, चांगल्या मोठ्या गायी असतील तर सोयाबीन, भाजलेले सोयाबीनचा भरडा, तज्ज्ञ लोकांनी अतिशय मोलाची माहिती दिलेली आहे. सोयाबीनचा भाजून भरडा खरंच किमती आहे, पाव किलो सकाळी, पाव किलो संध्याकाळी. आणि अशी पशुखाद्याची एक 80 रुपये, 130 रुपये, मिनरल, मीठ, औषधं 150 रुपये. 150 रुपयामध्ये तुमची गाय जगते. आणि 150 रुपयामध्ये जगलेली गायचे 360 दिवसाचे 54,000, 55,000, 5-4 हजार लसीकरण अमुक तमुक, 60,000 रुपयामध्ये तुमची गाय जगते आणि ती 3500 लिटर दूध देते.
ब्रिडिंगच्या मागं लागू नका, वैरणीचं ब्रिडिंगच्या मागं लागा, अजिबात ब्रिडिंगच्या मागं लागू नका. वैरण ब्रिडिंग करा, वैरण सांभाळा, वैरण मोठी करा, वैरणीमध्ये संशोधन करा. ब्रिडिंग भानगड नको आहे. तर ह्या भानगडीत जर्सी क्रॉस गाय सांभाळायची, 40 प्लस, 30 प्लस नको, 20 प्लस. मी अमिताभ बच्चनचं बोलत नाही, सचिन तेंडुलकरचं बोलत नाही, IAS ऑफिसरचं बोलत नाही, फेल झालेल्या लोकांचं बोलतोय, जे आत्महत्याकडं प्रवृत्त होतात त्यांच्यासाठी बोलतोय मी. जे फेल आहेत त्यांच्यासाठी मी बोलणार. 99 फेल आहे तो, एक सावंत सरची डिरी आहे, 99 नाहीत. आदर्श आपण त्यांचा घ्यायचा, ते करायचा प्रयत्न करायचा, पण नाही घडल्यास <clears throat> हेच करायचं. मग ती जर्सी क्रॉस 4.5 फॅट देते, 8.5 SNF देते आणि 20 प्लस दूध देते, बस 20 प्लस. आणि त्या 20 प्लस गाईचं दूध 3500-3600 लिटर दूध होतं. मग 3600 लिटर दुधाचे 30 रुपयानं, राहू द्या 5 रुपये अनुदान सरकारनं दिलं न दिलं, देवावर भरोसा, 30 रुपयानं सोडलं आपण तर 30 रुपयाची वैरण, आपलं 30 रुपयाचा भाव आणि 36 रुपये होतात 1,10,000. 60 गेले, राहिले किती? 50,000. एका गाईचे एका वेतापासून 50,000 मिळाल्यानंतर त्याच्यापट्टी तुम्ही किती सांभाळा तेवढा तुम्हाला पगार मिळेल. आणि अशा पद्धतीने सामान्य शेतकऱ्यांनी ब्रिडिंग करू नका, कुणाच्या मागं लागू नका, फक्त आणि फक्त वैरणीच्या मागं लागा आणि जर्सी गाईच्या मागं लागा आणि असे आपली प्रगती करा. नवीन वर्षाचा नवीन संकल्प सगळ्याला सांगत आहे. भेटूया पुढच्या भागामध्ये.